धुळे लोकसभा सदस्य सार्वजनिक निवडणूक अनुषंगाने आज दिनांक 4/3/2018 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नियोजन सभागृह निवासी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली धुळे जिल्ह्यातील सर्व क्षेत्रीय अधिकारी, FSST, SSC, SSC पथकाला निवडणूक आचारसंहिताविषयी MCC प्रशिक्षण देण्यात आले. सदर प्रशिक्षणार्थ पोलीस अधिकारी, कर्मचारी, उप अधिकारी, कर्मचारी यांना देण्यात आले. या प्रशिक्षणार्थ प्रशिक्षण देणारे निवासी जिल्हाधिकारी नितीन गावडे, नोडल अधिकारी यांनी मार्गदर्शन केले आहे.
कॅम्पेनिंगसाठी उमेदवाराला किंवा कुठल्याही पक्षाला करता येत नाही. परंतु याचा अर्थ असा होत नाही की रेस्ट हाऊस कुणालाही देऊ नये. इक्वल प्रोराटा बेसिसवर सर्वांना दिलं जाणं अपेक्षित असतं. फक्त त्यांनी त्या रेस्ट हाऊसचा किंवा त्या गव्हर्नमेंट बिल्डिंगचा वापर इलेक्शन कॅम्पेनिंगसाठी करू नये, तिथं कुठली सभा घेऊ नये किंवा आचारसंहितेचा भंग होईल असं कुठलंही कृत्य करू नये. हे जनरल गाईडलाईन्स मध्ये नमूद असेल, काय असेल ते. नंतर मैदान आणि पार्क. नेक्स्ट. कुठलेही मैदान आणि पार्क इक्विटेबल बेसिसवर, समन्यायी तत्वावर त्याचं वाटप केलं गेलं पाहिजे. आपल्याकडे अर्ज जर आलेले असतील एकाच मैदानासाठी तर ते सर्व पक्षांना कशा पद्धतीने दिलं जाईल किंवा सर्व उमेदवारांना समान संधी मिळेल दृष्टीने ते आपण नियोजन करतो, वाहन जाईल असेल ते. आणि स्कूल्स आणि कॉलेजेसचे ग्राउंड जर उपलब्ध नसतीलच त्या व्यतिरिक्त तरच दिले जावे. शहरामध्ये कुठलेही ग्राउंड नाही आहे, फक्त एकच ग्राउंड आहे की जिथं शाळा आहे, कॉलेज आहे, तरच ते ग्राउंड दिलं जाईल. अदरवाईज स्कूल्स आणि कॉलेजेसचे ग्राउंड हे कुठल्याही पक्षाला प्रचारासाठी, सभेसाठी देण्यात येऊ नये अशा इन्स्ट्रक्शन आहेत सुप्रीम कोर्टच्या, तशा काही गाईडलाईन्स पण आहेत. तसेच त्या देखील कुठल्या ऍडव्हर्टाइजमेंटसाठी वापरता येत नाही. नेक्स्ट, किंवा घरावर कशा पद्धतीने फ्लॅग असेल तर मॅक्झिमम 3 फ्लॅग अलाव केले जातात. आणि फ्लॅगची साईज देखील स्पेसिफाय करून दिलेली आहे की वाहनावर जर फ्लॅग असेल तर तो 1 बाय 1.5 अर्धा फुटाचा असावा आणि त्याचा जो काही आपण स्टिक असेल त्याची ती 3 फुटापेक्षा जास्त नसावी. आणि बॅनरची साईज जर असेल, कुठल्या वाहनावर बॅनर लावलेला जर असेल रोड शो मध्ये, तर त्याची साईज 6-4 फुटाची असावी, 6 बाय 4ची. आणि ते जे काही ट्रॅफिकचे नॉर्म्स असतील, मोटर वाहन कायद्याचा, मुंबई पोलीस अधिनियम आणि मोटर वाहन कायद्याचा भंग होणार आहे या दृष्टीने त्यांनी वाहनांचा वापर करणं अपेक्षित आहे. नंतर जे आहे ते डिफेसमेंट ऑफ प्रॉपर्टीमध्ये कुठल्याही व्यक्तीच्या, म्हणजे डिफेसमेंटच्या अनुषंगाने थोडक्यात सांगतो की कुठल्याही व्यक्तीच्या मालमत्तेचं विद्रुपीकरण करणं हा देखील गुन्हा आहे. त्या व्यक्तीची परवानगी न घेता त्याच्या घरात पोस्टर लावणं हा देखील गुन्हाच आहे. जनरली आपण तो नाही फॉलो करत, तर तो नियमाचं काटेकोर अंमलबजावणी नाही करत, परंतु तसं झालं असेल तर तरी देखील आपल्याला त्या व्यक्तीची संमती आहे किंवा काही बघणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे एखादी कंप्लेंट आली असेल फ्लाइंग स्क्वॉडकडे की या घरावर 10 झेंडे लावले आहेत, कुठलीही परवानगी घेतली नाही, तुम्ही तिथं जाणं अपेक्षित आहे. त्या व्यक्तीकडून रिटर्न कन्सेंट आवश्यक आहे की त्या व्यक्तीला रिटर्न कन्सेंट जर असेल किंवा त्याने सांगितलं की हो, मला विचारून लावलेले आहे, त्यांनी जो काही टॅक्स होता मी 5, 50, 100 रुपये लावून त्यांना दिलेला असेल किंवा मग त्यांनी मनपा किंवा नगरपालिका यांच्याकडे तो जो काही स्पेसिफाईड टॅक्स असेल ऍडव्हर्टाइजमेंटचा, तो टॅक्सचा भरणा केलेला आहे, या दोन गोष्टी असतील तर तो लिगली आहे, अदरवाईज ते इलिगल आहे, त्यांनी भंग केलेला आहे म्हणून तुम्हाला कारवाई करावी लागेल. ते झेंडे किंवा बॅनर काढून टाकावे लागतील आणि तुम्हाला फुल सूट.